अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. बऱ्याच वेळेस असं होतं की घरामध्ये भाजी करायला काहीच भाजी नसते. अशा वेळेस साधा सोपा पर्याय म्हणून आपण करू शकतो कुरडईची भाजी, कारण कुरडई ही आपली घरामध्ये असतेच. अगदी कमी वेळात बनवून होणारी कुरडईची भाजी कशी करायची ते बघूया. कुरडईची भाजी करण्यासाठी इथे मी 6 अशा कुरड्या घेतलेल्या आहे. कुरडया मी आता कोमट पाण्यामध्ये साधारण 1 तास भिजत ठेवणार आहे. हे बघा, 1 तास झालेला आहे. 1 तासानंतर आपण पाहू शकतो कुरडई खूप छान अशी मऊ भिजलेली आहे. आता ही कुरडई मी एका चाळणीवरती काढून घेणार आहे, जेणेकरून यातलं सर्व पाणी खाली निघून जाईल. कुरडईची भाजी करण्यासाठी 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे, तेच यात घालून घेणार आहे लाल मिरची. ही लाल मिरची जर तुम्ही या भाजीमध्ये घातली तर भाजी खूप छान लागते. कढईमध्ये मी 1 मोठा चमचा तेल गरम करून घेतलेले आहे. तेल छान गरम झाले की आता मी यामध्ये घालून घेणार आहे 1 चमचा मोहरी. मोहरी अगदी छान फुलली की यात घालून घ्यायचं आहे जिरं आणि आता यात घालून घेणार आहे बारीक कट करून घेतलेला कांदा. कांदा आपण एक साधारण फक्त 2 ते 3 मिनिट परतवून घेणार आहे. कांदा थोडा साईडला करून याच कांद्यामध्ये घालून घेणार आहे लाल मिरच्या. ह्या मिरच्या खूप तिखट असल्यामुळे याचा ठसका होऊ नये म्हणून मी असं डायरेक्ट त्या तेलात न घालता कांद्यावर घातल्या. असं केल्याने अजिबात ठसका होत नाही. ह्या मिरच्या घालून घेतल्यावर 1-2 मिनिट फक्त आपल्याला परतवून घ्यायचे आहे. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा चमचा हळद आणि आता यात घालून घ्यायची आहे भिजवून घेतलेली कुरडई. कुरडई घालून फक्त आपल्याला एक 5 मिनिट छान अशी परतवून घ्यायची आहे. हे बघा, जास्त नाही, फक्त 5 मिनिट परतवून घ्यायची आहे आणि आपली छान अशी कुरडईची भाजी बनवून झालेली आहे. ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर देखील खाऊ शकतात किंवा साध्या पोळीवर देखील खाऊ शकतात. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. बाय.